खालचा जो भाग आहे, जो आता हैदराबादचा भाग झाला आहे. त्यामुळे Hyderabad Gazette नेमकं काय आहे, Hyderabad गॅझेटियरच्या नोंदी काय आहेत? आता नुसत्या नोंदी मिळून काहींचं म्हणणं आहे की काय होणार नाही. मला एक सांगा, आज तुम्ही एखाद्या विशिष्ट भागातल्या एका गावातले आहात, तुम्ही तिथे वर्षानुवर्ष तुमच्या 2 ते 3 पिढ्या तुम्हाला सांगता येतात, तुम्ही सांगू शकता, म्हणजे त्याला तुम्ही वंशावळ म्हणता आजच्या भाषेत, बरोबर. तर तुम्ही सांगू शकता की आजोबांच्या आजोबा इथे होते, ते या गावात करत होते, या गावात काम करत होते, की या गावात या प्रकारचा व्यवसाय करत होते. यातून हे सिद्ध होणार आहे की या गावातली जनसंख्या त्यावेळी जी होती, आता समजा 16 लाख ही कुणब्यांची तिथे संख्या दिसते. तर यातून तुम्हाला त्या नोंदींचा, ज्या नोंदी गावानुसार तुम्हाला सापडल्या, तर त्यांनी तो जो हे दिलेला आहे क्रायटेरिया, तो गाव आणि गावातील नातेसंबंध असलेले, म्हणजे तुमचा चुलत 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 काही ठिकाणी नावं बदललेली आहेत. आता मी समजा गायकवाड आहे, आमचा नाशिक जिल्ह्यामध्ये कवळाने सयाजीराव गायकवाडांचं हे जन्मगाव, जिथे पानिपत नंतर ही गायकवाड मंडळी तिथे आली. तर आमच्या ह्या गावामध्ये किंवा ह्या कुळामध्ये गायकवाड होते. आता आमचं पूर्वीचं नाव म्हात्रे होतं पुणे जिल्ह्यामध्ये, भोर आमच्या, म्हणजे या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे हळूहळू तपासल्यानंतर आपला प्रत्येक नावाचा, गावाचा आणि प्रत्येक व्यक्तीचा इतिहास आपल्याला तिथे जर पाहायला शोधला तर मिळतो. आणि त्या पद्धतीने हे सगळे जर विचार करायला गेलं तर Hyderabad Gazette जे सरकारने आता लागू करायचं ठरवलेलं आहे, दादांचं, मनोज दादांचं इथे ह्या 5-7 दिवसाचं जे आंदोलन इथे आपण पाहिलं, तर याचा हे फलित आपल्याला सर्व मराठ्यांना, त्यातल्या त्यात मराठवाड्यातल्या ह्या मराठ्यांना इथे अनुषंगिक लाभ होणार आहे. आणि उरलं आहे ते सातारा आणि बॉम्बे गॅझेटियर. तिथे थोडासा असा प्रश्न येऊ शकतो, काही नारायण राणेंसारखे व्यक्ती आहेत, त्यांना मराठा म्हणूनच राहायचं आहे, इथे काय बळजबरी नाही. तुम्ही हा जर GR नीट वाचला, अर्ज करणारा व्यक्ती याला तो अनुषंगिक लाभ होणार आहे. ज्यांना ज्यांना घ्यायचं आहे ते घेतील, ज्यांना मराठा म्हणून राहायचं आहे ते मराठा राहतील.
नाही, बरोबर.